सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघ यावेळी चांगलाच चर्चेत आला, ते म्हणजे भाजपाचे उमेदवार असलेले राम सातपुते यांच्या लढतीमुळे. या मतदारसंघात विधानसभेला बारा उमेदवार जरी रिंगणात होते तरी खरी लढत झाली ते महायुतीचे राम सातपुते आणि महाविकास आघाडीचे उत्तम जानकर यांच्यात. या निवडणुकीत मोहिते पाटलांची प्रतिष्ठा पणाला लागली. राम सातपुतेंना रोखण्यासाठी मोहिते पाटलांनी आणि जानकरांनी एकत्रितपणे प्रयत्न केले असं चित्र या मतदारसंघात दिसलं. राम सातपुते यांना आम्ही अवघ्या पंचवीस हजारात गुंडाळू अशी वल्गना करणाऱ्या उत्तम जानकरांना राम सातपुते लाखाहून अधिक मतं घेत त्यांनी तगडं आव्हान दिलं आणि जानकर यांना सातपुते यांनी चांगलंच झुंजवत ठेवलं. या निवडणुकीत राम सातपुते यांना एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली, तर उत्तम जानकरांना एक लाख एकवीस हजार सातशे तेरा मतं मिळाली, म्हणजेच तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी उत्तम जानकरांचा विजय झाला. ज्या राम सातपुतेंना आम्ही पंचवीस हजारात गुंडाळू असं म्हणणाऱ्या उत्तम जानकरांना राम सातपुतेंनी शेवटपर्यंत टफ फाईट दिली. राम सातपुते यांनी उत्तम जानकर यांना तगडं आव्हान दिलं, मात्र राम सातपुते यांचा निसटता पराभव झाला. मात्र त्यानंतर माळशिरस मतदारसंघातलं राजकारण आता चांगलंच तापताना दिसतंय. निकालाच्या दुसऱ्याच दिवशी राम सातपुते ॲक्शन मोडमध्ये बघायला मिळाले. त्यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून ट्विट करत रणजितसिंह मोहिते पाटलांवर आरोप केलेत. ज्या रणजितसिंह मोहिते पाटलांना भाजपानं मोठं केलं, त्यांना विधान परिषदेवर आमदारकी दिली, साखर कारखान्याला आर्थिक पाठबळ दिलं, संपूर्ण ताकद त्यांना दिली, त्याच रणजितसिंह मोहिते पाटलांनी या निवडणुकीत भाजपा विरोधात काम केलं, कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, पक्षांच्या पराभवासाठी पैसे वाटले, कार्यकर्त्यांना मारहाण झाली, सगळी ताकद पणाला लावून रणजितसिंह मोहिते पाटील यांनी संपूर्ण ताकद लावून भाजपला हरवण्याचे प्रयत्न केले असा आरोप राम सातपुतेंनी केलाय. त्यामुळेच रणजितसिंह मोहिते पाटलांची भाजपमधून लवकर हकालपट्टी करावी अशी मागणी देखील राम सातपुते यांनी केली आहे. सगळे मोहिते पाटील एकच असून त्यांनी भाजप विरोधात काम केलंय असं ते म्हणतायत.
दरम्यान पराभव झाल्यानंतर राम सातपुते यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि इकडं पराभव जरी झाला असला तरी उत्साह आहे, तिकडे मात्र सुतक पडलंय असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरण्याचा प्रयत्न केला. यावेळी साधारणतः दहा हजार लोक उपस्थित होते.
दरम्यान राम सातपुते यांचं हे ट्विट येणाऱ्या काळात सोलापूर जिल्ह्यातलं राजकारण ढवळून टाकणारे हे मात्र निश्चित.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.